Hello मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Disclaimer. Disclaimerचा मराठीत अर्थ अस्वीकरण, अस्वीकृती, जाहीर नकार, नकारदर्शक विधान किंवा निवेदन होत आहे. Disclaimerला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The movie began with a disclaimer. दुसरा वाक्य आहे, There is a disclaimer throughout the official documents. तिसरा वाक्य आहे, A disclaimer at the start claims that none of the events depicted ever happened. चौथा वाक्य आहे, The Standard Mutual Fund disclaimer says that past performance is no guarantee for future results.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.